अमरावती शहरातून एका स्पामध्ये अश्लील कृत्य चालत असल्याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी अचानक राजकमल चौकातील रिव्हाईव्ह या स्पा सेंटरवर अचानक धाड टाकून रविवारच्या सायंकाळी अनेकांना ताब्यात घेतले. यामध्ये तीन युवक तीन युवतीसह आणि संचालकाला ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी स्पाच्या आत पाहणी केली असता अनेक संशयास्पद साहित्य आढळून आले. स्पाच्या आड येथे अश्लील धंदे सुरू असल्याची चर्चा दिसून येत आहेत. यावेळी प्रभागाच्या नगरसेविकासह नागरिकांनी एकच गर्दी केली होती. अमरावती शहरात स्पा सेंटरच्या आड परप्रांतीय युवतीकडून अश्लील धंदा करीत असल्याने याआधी सुद्धा पोलिसांनी राजापेठसह कॅम्प परिसरात मोठी कारवाई केली होती. आता पुन्हा स्पा सेंटरवर अश्लील कृत्य चालत असल्याची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी अकरा ऑगस्टच्या रविवारी सायंकाळी राजकमल चौकात असलेल्या रिव्हाईव्ह या स्पा सेंटरवर छापा टाकून तीन परप्रांतीय युवतीसह तीन युवकांना ताब्यात घेतले. तर स्पा सेंटरच्या संचालकास सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये स्पा सेंटरच्या आतील खोलीत पाहणी केली असता गांजाची पुडी यासोबतच संशयास्पद वस्तू आढळून आल्या. सिटी कोतवाली पोलिसांनी संशयास्पद साहित्य जप्त केले. पोलिसांनी धाड टाकल्याची माहिती पसरताच प्रभागातील माजी नगरसेविका लवीना हर्षे यांच्यासह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी स्पा विरुद्ध आपला आक्षेप नोंदविला. पोलिसांनी सर्वांना पोलीस स्टेशन नेऊन कारवाई दाखल करण्यास सुरुवात केली आहे. या व्यवसायात पार्टनर म्हणून एका पत्रकाराचा समावेश असल्याची चर्चा सुद्धा घटनास्थळी दिसून आली.
अ, मी लवीना हर्षे, माजी नगरसेविका. आज अ, नमुना परिसर सिटीमध्ये अ, रेट अ, पाडण्यात आलेली आहे. तिथे अवैध धंदे चालू होते महिलांचे पण आणि गांजा आणि या प्रकारे अ, एरियाचे महिला, आमच्या एरियाची म हां दारू आहे, आमच्या एरियाच्या महिला अ, नगरसेवक आहे, माजी नगरसेवक जफर भैया त्यांच्याकडे गेले. मग अ, त्यांनी तिथे जाऊन अ, रेड पाडली आणि मला फोन केला की वहिनी तुम्ही या म्हणून, असे धंदे चालू आहे. तर त्या तत्काल आम्ही पोलिसांना बोलवून या सगळ्या गोष्टी त्यांच्या स्वाधीन केलेल्या आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की आता यानंतर असं होणार नाही. पण कसं सिटीमध्ये एवढी मोठी गोष्ट होत आहे, नमुना परिसर रोडला लागूनच आहे, इथे कोणाचं लक्ष नाही आहे आणि पोलीस अ, पोलीसवाल्यांनी काही कारवाई केलेली नाही आहे का. त्यांची गाड्या फिरत राहतात, सगळ्या गोष्टी राहतात. खुफियांनी पण अ, लक्ष द्यायला पाहिजे होतं की बा एवढ्या सिटीमध्ये एवढा मोठा धंदा चालू आहे, एक वर्षापासून चालू आहे, पण त्यांनी काही कारवाई केली नाही. पण आज डी सी पी सरांनी आम्हाला सांगितलं आहे, आश्वस्त केलं आहे की आम्ही याच्यावर सगळं कारवाई करून या विषयाला मार्गी लावू, वापस हे चालू होणार नाही म्हणून. धन्यवाद.
अमरावती शहर के अंदर मध्य स्थिति में राजकमल चौक, जो अमरावती का हृदय स्थल है, यहाँ पर स्पा के नाम से बाहर गांव से आई हुई लड़कियों के साथ एवं स्थानीय कुछ गरीब लड़कियों का फ़ायदा उठाकर जो अनैसर्गिक कृत्य किया जा रहा है, उसका हम सब तीव्र निषेध करते हैं। आज वहाँ के कुछ सामाजिक कार्यकर्ता और वहाँ की पूर्व नगर सेविका लवीना हर्षे के सतर्कता से सिटी कोतवाली पुलिस ने वहाँ पे जब धाड़ मारी तो वहाँ से तीन लड़के और पाँच से छः लड़के पकड़े गए हैं। इसके अलावा कुछ वहाँ पे अप्राकृतिक साहित्य भी पकड़े गया है, कुछ नशे की चीज़ें भी वहाँ पे पकड़ी गई है। अब हमें देखना है कि पुलिस किस इस पर हिसाब से इस पर कार्रवाई करती है। इसलिए एक हफ्ते में शहर के विभिन्न स्थानों पर चल रहे कैफ़ों पर रेड पुलिस कर रही है, किंतु शहर के मध्य में इतनी बड़ी मात्रा में लड़कियां पकड़े जाना और यह कृत्य होना, यह एक अमरावती के पुलिस पे प्रश्न चिन्ह भी लगाता है। खुफिया विभाग ने तुरंत इसकी जानकारी लेके कार्रवाई करना चाहिए, अन्यथा यहाँ के संतप्त नागरिक अब तोड़फोड़ शुरू कर देंगे।